नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या महासंग्राममध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे जानकी आणि अर्जुन खूप कॉमेडी करत असतात. अर्जुन हा म्हणत असतो, ॲक्टिंग करत असतो की अरे किती जागा आहे, पुढे सरका पुढे सरका. त्यानंतर जानकी त्याला म्हणते, अर्जुन अरे ते जाऊन बसले आहेत टपावरती, ॲक्टिंग आता बास कर, असं म्हणून त्यांनी जोक क्रिएट केलेला असतो. आणि जानकी सायलीला म्हणते, अगो किती छान ॲक्टिंग करतो हा. असं म्हटल्यानंतर अर्जुन हा हसायला लागतो, कारण त्याने खरंच खूप छान ॲक्टिंग केलेली असते तेजस, मानसी, अद्वैत आणि कला यांना टपावरती बसवण्यासाठी. त्यानंतर जानकी म्हणते, चला आता आपण निघूया. असं म्हटल्यानंतर देवी आईचा उदो उदो असा जागर करतात अर्जुन, सायली आणि जानकी. त्याचबरोबर बसमध्ये बसलेले सर्व प्रवासी देखील देवी आईचा जागर करून तिथून निघालेले असतात. आपल्याला पाहायला मिळत आहे की मानसी आणि तेजस हे टपावरती बसलेले असतात. कला, अद्वैत देखील त्यांच्याच मागे बसलेले असतात. मानसी गाडी हल्ली गेल्यामुळे तेजसच्या अंगावरती आलेली असते आणि पुन्हा तिला समजतं की हे चुकीचं आहे आणि ती रागामध्येच पुन्हा इकडे येते आणि म्हणते, या माणसाचा स्पर्शसुद्धा मला नको आहे, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. जागा नसल्यामुळे हे सर्वजण वरती येऊन बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. अद्वैत आणि कला यांचंही तसंच असतं. इकडे आपल्याला पाहायला मिळत आहे की मागे बसलेले जे प्रवासी आहेत ना, ते अगदी रोमॅन्टिक गाणं म्हणत असतात, जे गाणं ह्यांना रिलेट होईल आणि ते एन्जॉय करत गाणं म्हणत असतात. प्रेमाच्या गोष्टी ते करत असतात आणि हे तेजसला खूप एन्जॉयमेंट वाटतं आणि तो टप जो असतो वर बसलेला तो वाजवत असतो. अद्वैत आणि कला देखील इन्व्हॉल्व होतात आणि आनंदाने त्यांच्यामध्ये सहभागी होऊन गाणं म्हणू लागतात. परंतु मानसी खूप नाराज असते, तेजसवरती चिडलेली असते, त्यामुळे ती कोणताच रिस्पॉन्स करत नाही, रागाने त्याच्याकडे पाहतसुद्धा नाही. यानंतर तेजस म्हणतो, आता माझी बारी आहे, आता मी एक सॉन्ग म्हणतो. त्यानंतर तो मानसीसाठी एक सॉन्ग डेडिकेट करतो आणि तो म्हणतो की त्याने एक गाणं तिच्यासाठी म्हणालेलं असतं. ते गाणं असतं, नेसले गे बाई मी चंद्रकाळ्या टिपक्याची बाई टिपक्याची, असं तो गाणं तिच्याकडे पाहून म्हणत असतो. परंतु ती ऐकतच नसते, कान बंद करून घेते आणि चेहरा अपोजिट साईडला करत असते. त्यानंतर तो गाणं म्हटल्यानंतर एकदम शेवटचं जे वाक्य असतं बाई, हे तो पुन्हा एकदा म्हणतो आणि असं म्हटल्यानंतर तिच्याकडे बघून तो म्हणत असतो, नेसले गे बाई मी चंद्रकाळ्या टिपक्याची, हे सॉन्ग तो म्हणालेला असतो. आणि शेवटचं जे असतं बाई, ह्याचा सूर तो खूप मोठ्याने लावतो, जेणेकरून तिने त्याच्याकडे पाहावं. ती पाहते तर तो लगेच तिकडे तोंड करतो, म्हणजे तिने त्याच्याकडे पाहावं हे इंटेन्शन असतं. इकडे अद्वैत देखील तिला म्हणतो, आमचं कसं आहे ना, अद्वैतला कलाने खूप जोरात कोपर मारलेला असतो, तो बिचारा तिला सहन करत असतो आणि कला देखील खूप छान असे एन्जॉयमेंट त्याच्यासोबत करत असते. भलेही ते रागात का असेना, पण सिरियसली आजचा एपिसोड खूपच छान आहे.
बिचाऱ्या अद्वैतला कलाने कोपर मारल्यामुळे त्याला समजत. आता या प्रसंगामध्ये एकमेकांच्या ज्या काही झालेल्या चुका असतात ते टोमण्यामधून व्यक्त करण्याचा ते प्रयत्न करतात. मानसीमध्ये तुमचं कसं आहे ना, खरं बोलून तुमच्यामध्ये दुरावा आला आहे. इकडे कसं आहे, एक वेळ खरं बोललेलं चालतं परंतु खोटं बोललेलं चालत नाही असं तेजस म्हणतो. त्यानंतर खरे म्हणते माझं आडनावच खरे आहे. इकडे कसं आहे ना, आमच्या केसमध्ये कसं आहे ना, मी काही बोलले की लगेच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तयारच असतं हिच्याकडे, असं म्हणून सगळं माझ्यावरती शेकलं जातं. त्यानंतर तेजस म्हणतो आमच्यात कसं आहे, तुम्ही खरे बोलून चूक केली, आम्ही खोटे बोलून आमच्यातला दुरावा वाढलेला आहे असं तो म्हणत असतो. त्यानंतर कला तिची बाजू सांगताना म्हणते की काहीही माझं चुकलं नाही तरी मला ऐकून घ्यावं लागतं आणि शेवटी संवाद हा असायलाच हवा, नाहीतर गोष्टी साठून साठून एके दिवशी प्रत्येक गोष्टीचा खूप मोठा उद्रेक होतो. जसं की अद्वैतने तिच्या सर्व गोष्टी साठवून ठेवून डायरेक्टली तिला डिवोर्स मागितलेला असतो. हे असं झाल्यामुळं तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती तिची बाजू अगदी ठामपणे मांडत असते, परंतु या गोष्टीचा गैरसमज अद्वैतने घेतलेला असतो. पुन्हा तोंड फिरवते ते. अद्वैत म्हणतो हो आमचं कसं आहे ना, अति आगाऊ, दुसऱ्यांचं काहीच ऐकून घ्यायचं नाही, स्वतःचं म्हणणं खरं करायचं असं तो देखील कंप्लेंट करत असतो. आणि अशा गमती जमती वरती टपावरती बसून हे लोकं करत असतात. इकडे रोहिणी आणि नैना या दोघीही तिथे आलेल्या असतात, कारण त्यांना या कार्यक्रमामध्ये देवी आईच्या विघ्न आणायचं असतं आणि जी इच्छापूर्तीची माळ असते ती त्यांना पोचू द्यायची नसते, हे त्यांचं इंटेन्शन असतं. वेषांतर करून त्या दोघी तिथे आलेल्या असतात. रोहिणीला तर अक्षरशः घाम फुटलेला असतो. नैना म्हणते बापरे किती हे ऊन आहे, खरंच ना मला तर सवयच नाही आहे उन्हाची. रोहिणी डोक्यावरती पदर घेत तिला म्हणते की हे बाई, तू आमच्या घरामध्ये आल्यापासून तुला एसीची सवय लागली, आत्ता आत्ता माझे काय हाल होत आहेत ते बघ, मी अगदी लहानपणापासून एसीमध्ये राहिलेली आहे आणि असं मला हे उन्हातानामध्ये इकडे फिरावं लागते. त्यानंतर नैना लगेच तिची स्टेटमेंट चेंज करते आणि म्हणते की हो हो मॉम इन लॉ, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. नैना म्हणते की तुमची ती फ्रेंड येणार होती ना, ती कुठपर्यंत आली आहे ते प्लीज एकदा फोन करून विचाराल का, असं म्हणल्यानंतर रोहिणी गायत्रीला फोन लावते आणि तिला फोनवरती म्हणते की कुठपर्यंत आला आहे तुम्ही. गायत्री म्हणते आम्ही इथे पोचलेलो आहे, परंतु ते आता इच्छापूर्तीच्या माळा कुठे आहेत ते शोधायचं काम आता सुरू करणार आहे असा निरोप तिने दिलेला असतो. अशा पद्धतीने त्यांचं प्लॅनिंग असतं की ह्याच्यामध्ये विघ्न आणायचं. इकडे आपल्याला पाहायला मिळत आहे ऋषिकेश, जानकी, अर्जुन आणि सायली यांनी या टपावरती बसलेल्या मंडळींचं welcome केलेलं असतं आणि सगळेजण हसत असतात. तिथे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळत आहे की जानकी म्हणते की टपावरती बसायला मज्जा आली ना, कसं वाटलं तुम्हाला? अर्जुन म्हणतो हो ठीक आहे, आता टपावरती बसून तर आलो. तेजस म्हणतो हो. अर्जुन आणि सायली हे हसत असतात कारण की हा एक्सपिरियन्स त्यांनी पूर्ण लाईफमध्ये पहिल्यांदाच केलेला असतो. ऋषिकेश म्हणतो अहो वकील साहेब चला, आपल्याला अजून खूप मोठी कामं करायची आहेत. इकडे या दोघींचं प्लॅनिंग असतं की तुम्ही कोणतीही चूक करू नका, ठीक आहे, जे काय आहे ते व्यवस्थित प्लॅनिंग करा.
अर्जुन, अद्वैत, ऋषिकेश आणि बाकीचे सगळेजण पायऱ्या चढून देवी आईच्या मंदिरामध्ये पोचलेले असतात. खूप आनंदी वातावरण असतं आणि सजावट देखील अतिशय उत्तम केलेली असते. कला देखील अद्वैतकडे पाहून हळूच हसत असते, भले ती रागात का असेना. मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यांचाच मूड फ्रेश झालेला असतो. तिथे पुजारी येऊन म्हणतात की तुम्ही सगळेजण तोंडात पाय धुवून घ्या आणि देवी आईच्या पूजेसाठी तयारी सुरू करा. असं म्हणल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणत असतो की इच्छापूर्तीची जी काही माळ आहे या दोघांनी आणल्या आहेत ना, म्हणजे यांचे संकट दूर होतील नक्कीच. सायली म्हणते हो हो माहिती नाही पण यांनी नक्कीच आणल्या असतील. आणि देवी आईचं मंदिर खूप छान असतं. सर्वजण मंदिरामध्ये जमलेले असतात. तोंडात पाय धुवून फ्रेश होऊन सर्वजण देवी आईचा उदो उदो करतात. ऋषिकेश आणि जानकी सगळ्यांना घेऊन तिथे आलेले असतात. गुरुजी म्हणतात हो आता देवी आईच्या पूजेला सुरुवात होत आहे. जानकी म्हणते की यांना यांच्या बाबांना मान मिळालेला आहे, म्हणजे मानसीला, त्यामुळे त्या इथे आलेल्या आहेत. आजचे मानकरी कला आणि मानसी या दोघी आहेत असं जानकी आणि ऋषिकेश यांनी सांगितलेलं असतं. त्यामुळे त्या दोघी तिथे पूजा करण्यासाठी आलेल्या असतात. गुरुजींनी त्यांच्या हातामध्ये फूल ठेवलेलं असतं आणि गुरुजी म्हणतात की आता देवी आईच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक होईल, पूजा व्यवस्थित तुम्ही करून घ्या. असं म्हणल्यानंतर त्या दोघी फूल वाहू लागतात. गुरुजी म्हणतात हो असं नाही, एक मिनिट, तुमचे हे कुठे आहेत तुमचे जोडीदार? मानसी म्हणते आम्ही एकटीच आलो आहोत. कलाई म्हणते मीही एकटीच आले आहे. असं म्हणून ते पूजा करतात. आणि मानसी मनोमन म्हणते की मी माझ्या बाबांसाठी इथे आले आहे देवी आई. कला देखील हात जोडून म्हणत असते की मला फक्त तुझा आशीर्वाद हवा आहे देवी आई. तेजस मनातल्या मनात म्हणत असतो की लकी चाम आणि माझ्यातलं जे काही भांडण आहे ते मिटू दे. आणि अद्वैत देखील प्रार्थना करत असतो की माझ्यावरील राग जो खरेने धरला आहे तो तिने विसरून जाऊन पुन्हा चांदेकर फॅमिलीमध्ये तिला येऊ दे. असं प्रत्येकाने आपापल्या मनातील इच्छा देवी आईकडे व्यक्त केलेली असते.